श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की पहा देवशयनी एकादशी. तर ह्या देवशयनी एकादशीच्या नंतर म्हणजेच पहा चातुर्मास कधीपासून सुरू होतो आणि गोपद्म व्रत कसे करावे, त्याचे उद्यापन कसे करावे आणि जर मासिक धर्म सुतक विटाळ आल्यास त्याचे काय करावे, तर या संदर्भात आपण आज व्हिडिओ पाहणार आहोत. तर सर्वांना माहिती आहे की चातुर्मास हा देवशयनी एकादशीपासून सुरुवात होते. म्हणजे पहा देवशयनी एकादश झाली, देवशयनी एकादशी म्हणजे आषाढी एकादशी झाली की त्यानंतर जो आपला चातुर्मास सुरू होतो तर तो देव उठणी एकादशी म्हणजेच पहा चार महिन्याचा कालावधी असतो म्हणून त्याला चातुर्मास म्हटलं जातं. तर ह्या चार महिन्यामध्ये म्हणजे देवशयनी एकादशीला असं म्हटलं जातं की देवशयनी एकादशी झाल्याच्या नंतर जे आपले श्रीहरी विष्णू हे निद्रावस्थेत जात असतात, त्यामुळे त्याला देवशयनी म्हणजे एकादशी म्हटलं जातं आणि ते निद्रावस्थेत जातात. हा चातुर्मासाचा कालावधी म्हणजे ते चार महिने हे झाले की नंतर पहा देव उठणी एकादशी म्हणजे ही आषाढी एकादशीला जे निद्रावस्थेत जातात ते कार्तिक एकादशीला देव उठणी एकादशी म्हटलं जातं, तेव्हा ते निद्रावस्थेतून जागे होतात. मग हा जो कालावधी आहे तर हा चातुर्मासाचा कालावधी आहे आणि ह्याला चातुर्मास म्हटलं जातं. आणि मग देवशयनी एकादशी झाल्यानंतर चातुर्मास हा सुरू होतो. तर ह्या चातुर्मासामध्ये आपण भरपूर असे व्रत वैकल्य करत असतो पहा, कारण आता श्रावण येतो, भाद्रपद येतो, अश्विन येतो, म्हणजे असे त्यानंतर पहा आपली दीपावली येते. म्हणजे हे पहा प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये आपल्यासाठी काही ना काही सण आहेच आहे. तर ह्या चातुर्मासामध्ये भरपूर लोक भरपूर गोष्टींचं पालन करत असतात. म्हणजेच पहा विशेषतः कांदा लसूण, कांदा लसूण आता प्रत्येक भागामध्ये पाळलं जातं नाही जात, कारण ब बर बऱ्याचशा भागामध्ये कांदा लसूण वर्ज्य केलं जातं, म्हणजे तामसिक पदार्थच वर्ज्य केले जातात, म्हणजे नॉनव्हेज वगैरे पण खात नाहीत, मांसाहार पूर्ण बंद करतात किंवा कांदा लसूण वगैरे बंद करतात. आता आमच्या इकडे वांगं पण बंद करतात, म्हणजे पाचे या देवशयनी एकादशीपासून जे वांगं पाळायला सुरुवात करतात, म्हणजे वांगं नाही खात तर पहा जेव्हा म्हणजे आपला मार्गशीर्ष महिना, पण जेव्हा आपल्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घटस्थापना होते आणि जेव्हा मग खंडोबाचं नवरात्र होतं तेव्हा भरीत वांगे भरीत भाकरीचा नैवेद्य दाखवल्याच्या नंतरच हे वांगं पदार्थ सोडतात. पण चातुर्मासामध्ये कांदा लसूण वर्ज्य केला जातो. अशा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. त्याचप्रमाणे पहा आपण व्रत तर आपल्याला माहिती आहेत, श्रावणमध्ये आपले भरपूर व्रत आहेत, पण हे जे चातुर्मासामध्ये चातुर्मास सुरू झाल्यापासून गोपद्म व्रत केले जाते. तर हे गोपद्म व्रत कसे केले जाते, तर गोपद्म व्रत म्हणजेच त्यामध्ये नावामध्येच त्याचे या आहे की काय दडलं आहे. गोपद्म म्हणजे गाईचे पावलं, तर ह्या गाईचे पावलं म्हणजे तेहतीस गाईचे पावलं काढायला लागतात. आता तेहतीस गाईचे पावलं रोज आपल्याला जर काढायचे म्हटलं तर जरा जास्त वेळ लागेल. तर बाजारामध्ये त्याचे छापे पण भेटतात, एकदम लहान छापा भेटतो, मोठा छापा भेटतो. तर हे तुम्ही आपल्या अंगणामध्ये म्हणजेच आपल्या घराच्या बाहेर पण काढू शकता, देवघरासमोर म्हणजेच आपल्या देवघरासमोर पण काढू शकता. तुम्हाला जिथं शक्य होईल तिथं आपल्याला हे गाईचे पावलं काढायचे आहेत. पा गो गोपद्म म्हणजेच गाईचे पावलं काढायचे आहेत, पण ते तेहतीस काढायचे आहेत. पा मग तेहतीसचा एक आपल्याला छाप पण भेटतो, तो छाप घ्यायचा आहे किंवा मग तुम्हाला हाताने काढणं शक्य असेल तर हाताने काढायचे आहेत. पहा मी आता दाखवलं आहे थंबनेलमध्ये की कसे काढायचे आहेत. ते हे गोपद्म तेहतीस काढायचे आहेत. तुम्ही हे रांगोळीने जर काढले, फक्त व्हाईट रांगोळी म्हणजे पांढऱ्या रांगोळीने जर काढले तर त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि जर कलरच्या रांगोळी काढलं तर मग नाही एवढं काही विशेष, पण जर पांढऱ्या रांगोळीने काढलं तर आपण त्यामध्ये सर्वांना माहिती आहे की आपण रांगोळीमध्ये हळदी कुंकू हे टाकत असतो, तर तशाप्रमाणे आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. आता हे झालं गोपद्म व्रत कधीपासून सुरू होतं आणि कसे करावे. तर आता हे गोपद्म व्रत आपल्याला रोज सकाळी रांगोळी काढायची आहे, तेहतीस गाईचे पावलं काढायचे, छापाने काढले तर पटकन झटपट होऊन जातील आणि जर आता हाताने काढले तर वेळ लागेल, पण छापाने काढले तर पटकन होतील. आता हे गोपद्म व्रत करत असताना जर आपल्याला मासिक धर्म सुतक विटाळ आल्यास काय करावे, तर मासिक धर्म आला तर चार दिवस जर आपल्या घरामधील जर कोणी आपल्याला हे करून देत असेल तर त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे पा, कारण म्हणजे खंड न पडणार नाही का, खंड नाही पडणार म्हणून कोणाकडून तरी करून घ्यायचं. मग समजा आता तुम्हाला खंड पडला तर काय, म्हणजे खंड पडला तरी काही होत नाही पहा. आता जर तुम्हाला मासिक पिरियड म्हणजे अडचणच आहे तर तुम्ही हे काढू शकत नाहीत ना, मग तुम्ही चार दिवस थांबायचं आणि परत करायचं नंतर सुरू. आता त्यानंतर पहा सुतक विटाळ, सुतक विटाळाचंही तसं करायचं, कारण कोणी जर काढून देणार असेल, आपल्याला जर ही सेवा कोणी करून देणार असेल तर करून घ्यायचं, नाहीतर मग आपण तेवढे दिवस थांबायचं आणि मग त्यानंतर आपण दहा बारा दिवसानंतर आपलं सुतक विटाळ जसं आपल्याकडे गावाकडे पाळतात त्या पद्धतीने पाळायचं आणि नंतर परत सुरू करायचं. आता हे चातुर्मास म्हणजे देवशयनी एकादशी झाल्याच्यानंतर लगेच सुरू दुसऱ्या दिवशी चातुर्मासाला सुरुवात होते. मग आता तुम्ही जर हा व्हिडिओ पार आठ दिवसांनी पाहिला, चार दिवसांनी पाहिला, पंधरा दिवसांनी पाहिला किंवा तुम्हाला आता मग सुतक आहे किंवा विटाळ आहे किंवा अडचण आहे तर तुमचं जेव्हा संपल तेव्हा तुम्ही करा किंवा जेव्हा हा व्हिडिओ पाहिला तेव्हापासून सुरू करा. म्हणजे पहा पूर्ण चार महिने नाही तर पण तुम्हाला काही दिवस तरी ही सेवा करायला भेटेल, म्हणजे जेवढी करता येईल तेवढी सेवा करायची आहे. आता एका दिवशी जर गावा वगैरे गावाला वगैरे जर गेलो तर घरातल्यांनी केलं तर चांगलं आहे, पण समजा आपण गेलो तर मग ती सेवा तशीच राहील. किंवा आता मग सुतक विटाळ जर आलं तर माझ्या पाठीमागं कोणीच नाही, मग मी ही सेवाच करत नाही, असं नका करू. मला अडचण येणार आहे मग माझं कोणी सेवा करायला नाही, किंवा मग आता मी गावाला जाणार मग माझं सेवा करायला कोणी नाही, असं काही नाही. आता राहू द्या, तुमच्याकडून जर झाले काही दिवस मिस तर होऊ द्या, कारण आता प्रत्येक गोष्टीला आपण जर मी ह्या अडचणीमुळं करणार नाही त्या अडचणीमुळं करणार नाही तर मग आपल्याकडून होणार नाही. कारण हे गोपद्म व्रत हे असं एकदम विशेषाचं फलं आहे. पहा गोपद्म व्रत काढल्याच्या नंतर तुम्हाला सांगितलं त्याच्यामध्ये हळदी कुंकू करायचं, तुम्ही त्याची रोज पूजा पण करू शकता, हळदी कुंकू. पहा बरेच जण याची भरपूर सेवा करतात, पहा अगदी नैवेद्य वगैरे दाखवतात. पहा आता आपण घरामध्ये पाहतो की प्रत्येक घरांच्या देवघरामध्ये गायवासराची मूर्ती आहे. कारण आता जी खरोखर गाय आहे, जिवंत गायीची आपण सेवा करू शकत नाही, आपण शहराने राहतो, मग आपली ही गाय कुठं ठेवायची, सांभाळायची कशी, म्हणून आपण पहा या देवघरामध्ये आपण गायवासराची मूर्ती ठेवतो आणि त्याची पूजा करतो. तर त्याची पूजा करतो. तसेच पहा त्यांची पावलं म्हणजे हे गोपद्म व्रत आहे, हे गायीची सेवा केलेली खूप चांगली असते. गोपद्म व्रतची पण ही सेवा केलेली खूप म्हणजे खूप फलदायी असते. त्यामुळे आपण रोज जर समजा आरती केली, नैवेद्य दाखवला किंवा पूजा अर्चा केली, हे नुसतं मी साधं फक्त गोपद्म जरी काढले आणि हळदी कुंकू लावून नुसती पूजा वगैरे केली, धूप अगरबत्ती जरी ओवाळली तरी पण भरपूर झालं. तरी अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. मग आता ही सेवा केली आहे, मग देवउठणी एकादशीपर्यंत आपलं हे व्रत आपल्याला करायचं असतं आणि नंतर पाहायचं उद्यापन करायचं असतं. तर उद्यापन खूप अवघड नाही आहे, फार सोपं आहे. एक सवाष्ण जरी असेल तरी पण चालेल, फक्त ओटी भरायची आहे सवाष्णाची आपल्याला. मग एक कुठलीही सवाष्णी तुम्ही घ्या आणि मग त्या सवाष्णीला ओटी भरायची आहे. जसं की आपण पाखन, नारळ, तांदूळ, फळ असं म्हणजे जे घालतो आपण ओटीमध्ये ते आपल्याला ओटीमध्ये घ्यायचं आहे साहित्य. फक्त तेहतीस गोपद्म व्रत तुम्ही काढले होते तर तेहतीस रुपये तुम्हाला द्यायचे आहेत. मग तुम्ही एक एक रुपये द्या किंवा मग पाच पाचचे द्या आणि मग एक रुपया द्या किंवा मग दहा दहा असे तीस म्हणजे दहा दहाच्या तीन नोटा देऊन एक रुपया देऊ शकता किंवा पूर्ण तेहतीस एक एक रुपया देऊ शकता. तुम्हाला जसं शक्य होईल तसं फक्त आपल्याला तेहतीस रुपये म्हणजे तेहतीस आपल्याला रुपये द्यायचे, कारण तुम्ही तेहतीस पावलं काढत होतात म्हणजे ते ओटी भरल्याच्या नंतर फक्त आपल्याला तेहतीस हे द्यायचे आहेत, रुपये द्यायचे आहेत. एवढं सोपं उद्यापन कुठल्याच व्रताचं नाही आहे, हे खूप सोपं आहे. आणि तुम्हाला जे दे जेवण तुम्ही बनवू शकता उद्यापनासाठी ते जेवण बनवायचं आहे. एक सवाष्णासाठी तुम्हाला म्हणजे भोजन घालायचं आहे, जेवण करायचं आहे आणि हे ओटी वगैरे भरायची आहे आणि हे तेहतीस रुपये द्यायचे आहेत. किती सोपं आहे पहा, हे व्रत पण सोपं आहे, याचं उद्यापन पण सोपं आहे आणि याचं फळ भरपूर आहे पहा. आणि जरी तुम्हाला मासिक धर्म सुतक विटाळ अडचण आली तरी पण तुम्ही तेवढे दिवस थांबून परत चालू करू शकता. असं काही नाही की मग आता तुमचं थांबलं तर मग थांबायचंच, आता परत चालू करायचं नाही, असं काहीही नाही. चला तर मग एवढीच मी तुमच्यासाठी सेवा घेऊन आले होते की चातुर्मास कधीपासून सुरू होतो, चातुर्मास सुरू झाल्याच्यानंतर पहा गोपद्म व्रत कधीपासून करावे, त्याचे उद्यापन कसे करावे आणि मासिक धर्म सुतक विटाळ आल्यास काय करावे. तर चला माझी माहिती तुम्हाला सांगून झालेली आहे. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.